नक्की काय बोलायचं ते आठवा मला, पण असं म्हणायचं असेल की आता मला लिफ्ट भेटली गाड्या तळपर्यंत. तर welcome to our new vlog. आता अभिच्या घरी आलोय मी, आता त्याचं आवरलंय वाटतं, जातो आता मी. तर आता अभिचं अजून आवरलं नाहीये.
ए यार, आंघोळ केली बाबा.
बघा पारुशा केली ना आंघोळ.
केस इकडे केले.
मला वाटलं जरा येडे ती पा आंघोळ केल्या बी पारुशा दिसतं. मी कसा मी लुक केलाय पारुशावानी, त्याला म्हणतात लुक.
नऊ वाजता, नऊ वाजता आंघोळ केली, नऊ वाजता.
संक्रांतीला लवकर उठावं.
घरी असले की इकडेच करतो रे मी, बसतात केस.
हा ना, संक्रांतीला कसं लवकर उठायचं असतं. ही बालिश आठ वाजता उठतं, मी पाचला उठून.
पाचला उठून दहाला आंघोळ केली.
<laughs> हा, मला काम असतात. आज नेमका आमचा टँकर होता, मम्मी मला शेव्या देते, मग मी जेवण केलं, जेवणानंतर मग इस्त्री केली, परत त्यात माझं डोकं फिरलं. ते बड्स आहे का बड्स पप्पाने खाली ठेवलं रे, खाली ठेवतात का राव, एवढं राग आला मला.
पप्पा गुण पप्पा गुणाची.
खाली ठेवलं डायरेक्ट. भाई म्हणलं काय ते स्क्रॅच पडणार, काय होणार, डबीला नीट ठेवायची, त्याला कवर आहे, कवर काढलं आणि खाली ठेवून दिलं. जाऊ दे आता त्यांनाच वापरणार, माझ्या मागं कसे वापरतील काय माहिती. चला म्हणलं काय ते स्क्रॅच पडणार, काय होणार, डबीला नीट ठेवायची, त्याला कवर आहे, कवर काढलं आणि खाली ठेवून दिलं. जाऊ दे आता त्यांनाच वापरणार, माझ्या मागं कसे वापरतील काय माहिती. चला बाय. आता आम्ही जाणार आहे एपेसला शॉपिंग करायची. आता मी हलताना दिसत असेल.
हा, ते खाल्लं.
आम्ही निघालोय. तर आता आम्ही चाललोय. खिशात आहे माझा फोन आणि योगा आवी कसा दिसतोय बालिश मस्करीवर काय बिले चॉकलेट दिसतंय. नवीन शर्ट नवीनच आहे ते, काय म्हणतात हुडी टाईप.
बंद करे, बंद करे, बंद करे.
बसमध्ये आता हा बस बसमध्ये आम्ही बसलोय आणि यांनी सांगितलं मला कोथरूडच्या बसने बसायचं असतं, मला माहित नाही ना, बालिश आहे मी आणि मंद पण आहे जरा थोडा.
कोणती पण चालती. कोलगेट बागायची तिथं मागं काय आहे का?
हा तिथनं आम्ही आहे ना, म्हणजे आमचा ड्रायव्हर येणार आहे, तिथून आम्ही गाडीत जाणार आणि त्यानंतर एफएस ला जाणार. ड्रायव्हरला बोलून एफएस ला जाणार आणि मग बार्गेनिंग करणार.
येतोय का ते?
हा welcome. आणि फर्स्ट टाइम मी बर्गर खातोय आणि गंमत अशी झाली की सगळे समोरचे बघतायत म्हणून मी आपला गुपचूप फ्रंट कॅमेरा चालू केला. म्हणलं चला व्हिडिओ तरी काढू. आणि एक बिल
दोन तारखेला माझा पेपर
पेपरचं लय टेन्शन आलंय रे. ए व्हेज बर्गर बर्गरच म्हणतोय मी. व्हेज वाला कसं लागतं?
बटाटा.
तुला कुठला आवडतं जास्त? तेच ना. अजून ऑर्डर नाही आली राव. वीस मिनिटं झाले ना
दोन वडापाव आहे का?
बनवले. अरे कसली गर्दी इथं, फर्स्ट टाइम आलोय, फुल फुल भरलंय, लाईन लावायचे.
आम्ही आलतो का तेव्हा तर तिथं थांबलेलो अर्धा तास, पाऊण तास, नंतर बसलो एक तास, मग आलता आम्ही.
ब्रँड मध्ये गेल्यावर बसायचं डायरेक्ट.
कुठं पण कुठं पण
ब्रँड कुठला असतो, बर्गर किंग वगैरे,
शोधावं लागतं जागा.
तिथे बी गर्दी असते अशी.
स्पेशलायझेशन म्हणून गरज असते कुठं पण, एवढं लक्षात ठेव. चांगल्या हॉटेल नाही मी तर हॉटेल.
तिथं जेवायला.
अरे खरं तो लय क्वालिटी बनवतात, मी नाही खाल्लं पण हाय.
व्हेज असं.
हा व्हेजच बनवतात ते, फक्त त्यांच्याकडे दोन आहेत एक आणि ते पण असे त्याच्यामध्ये हे नाहीये, व्हरायटी म्हणतात ना त्याला. फक्त ते का आपण पाणीपुरी कसे मीडियम बनवतात तिकडे बनवतात त्या टाईप मध्ये तो बर्गर बनवतो आणि पिझ्झा बनवतो.
प्रेमाला प्रेमा अजून नाही
आपल्या शुभेचा आ नाही वे- वारले ना.
कोण?
हा.